सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज आपल्या इयत्ता चौथीच्या वर्गात माझा संवाद माझ्या आईशी या उपक्रमांतर्गत मुलाखत देण्यासाठी राजनंदिनीच्या आई आल्या आहेत. त्यांच्या आपल्या वर्गाच्या वतीने सहर्ष स्वागत. त्यांनी दिलखुलासपणे मुलाखत द्यावी ही विनंती. आई, तू दिलखुलासपणे मुलाखत दे ही विनंती. आई, तुझे लग्नाआधीचे नाव काय?
पूजा दत्तात्रय गुरव.
आजोबांची आर्थिक स्थिती कशी होती?
बेताची होती.
तुझे शिक्षण काय?
ग्रॅज्युएशन.
शिक्षण घेताना तुला कोणकोणत्या अडचणी आल्या?
कारण परिस्थिती म्हणजे बेताची असल्यामुळे आणि त्यात मी मोठी असल्यामुळे माझ्या जबाबदारी होती ना सगळी, त्यामुळं सगळ्या फीला म्हणा किंवा कुठलीही गोष्ट ही पटकन भेटत नव्हती. त्यामुळं मी स्वतः म्हणजे दिवाळीच्या वेळा किंवा मे महिन्याच्या सुट्टीत आम्ही शेतात हे करायला जायचो, काम करायचं, त्या पैशातून आम्ही शिक्षणाचा खर्च भागवत होते.
तुझे स्वप्न काय होते?
माझे स्वप्न पोलीस भरतीमध्ये उतरायचं.
तुझ्या शाळेतला आठवणीत राहणारा प्रसंग सांग.
मला खेळाची आवड म्हणजे खो खो मध्ये आवड होती. त्यामध्ये आम्ही जिल्हास्तरीयपर्यंत आम्ही गेलो होतो. त्यावेळेला आमच्या सरांनी इतकी आमची काळजी घेत होते की म्हणजे त्या गोष्टी आम्ही कधीच विसरू शकत नाही सरांच्या बाबतीत.
तू कोणते छंद जोपासलेस?
मला शिवण कला किंवा जेवण यामध्ये आवड आहे.
तू आजी आजोबांकडून काय शिकलीस?
कष्ट करण्याची जिद्द, चिकाटी आणि कुठलीही परिस्थिती आली तर त्याला सामोरे जाण्याची उमेद आपल्याकडे असली पाहिजे.
मी तुझ्याकडून आणि बाबांकडून काय शिकावे असे वाटते?
की तू चिकाटी, मेहनत आणि ज्या क्षेत्रामध्ये तू हे करणार आहेस, भाग घेणार आहेस, त्या क्षेत्रामध्ये तू कष्ट करून <laughs> पुढे जाणे.
तुझे आवडते खेळ कोणते?
खो खो.
माझ्या स्वभावात, वर्तनात कोणते बदल व्हावे असे तुला वाटते?
कुठलीही गोष्ट पटकन ऐकत नाही.
आणि वर्तनात म्हटलं तर तिनं दररोज सकाळी उठले पाहिजे.
मोठेपणी मी काय व्हावे असे तुला वाटते?
कुठल्याही पदावरती चांगली नोकरी करावी.
तू मला आणि माझ्या मैत्रिणींना काय संदेश देशील?
की तिने मुलींनी सगळ्यांनी शिक्षण चांगले घेऊन आई वडिलांचं नाव मोठं करून कुठल्याही पदावरती रुजू व्हावे.
मी तुझ्याकडून कोणता गुण घ्यावा असे तुला वाटते?
नीटनेटकेपणा, स्वच्छता.
माझ्यातील कोणता गुण तुला आवडतो?
ती आता लहानापासून आतापर्यंत ती मोठी झाली, तिनं कधीच हट्टीपणा केला नाही. कारण आताच्या मुली पाहिल्या आणि ती जात की मला तिचं कौतुक का वाटतंय की कधीच हट्टीपणा तिने केला नाही, ही गोष्ट पाहिजेच म्हणून अशी.
माझ्यातील कोणता गुण तुला आवडत नाही?
ती कुठलीही गोष्ट सांगितली टाळाटाळ करते.
आई, तू दिलखुलासपणे मुलाखत दिलीस त्याबद्दल तुझे आभार. नमस्कार. आज आपल्या वर्गात माझा संवाद माझ्या आईशी या उपक्रमांतर्गत माझी मैत्रीण राजनंदिनी हिच्या आई आल्या होत्या. त्यांची मुलाखत राजनंदिनीने घेतली. काकींनी अतिशय चांगली मुलाखत दिली, त्याबद्दल इयत्ता चौथीच्या वर्गाच्या वतीने काकींचे खूप खूप आभार. आजची मुलाखत इथे संपली. उद्या पुन्हा भेटू एका आईची मुलाखत घेण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.